ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरणक्षेत्रात पावसाची संततधार, एकोणीस दिवसात पाचशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद, धरण एकोणसाठ टक्के भरले. राधानगरी धरण क्षेत्रात गेल्या एकोणीस दिवसापासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे पाचशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या जोरदार पावसामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली असून धरण सध्या एकोणसाठ टक्के भरलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून धरणातून भोगावती नदीपात्रात प्रति सेकंद अडीच हजार घनफूट क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीचे पाणी अनेक ठिकाणी पात्राबाहेर पडलं आहे.
गेल्या चोवीस तासात धरण क्षेत्रात शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अभयारण्याच्या परिसरातही मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत असल्याने धरणातील पाण्याची आवक वेगाने वाढत आहे. संभाव्य पावसाचा अंदाज आणि उपलब्ध पाणीसाठा लक्षात घेऊन प्रशासनाने धरणातून नियंत्रित पद्धतीने पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे. भोगावती नदीपात्रात सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे आणि अधूनमधून उघडझाप करत कोसळणाऱ्या पावसामुळे नदीकाठच्या सतरा बंधाऱ्यांवर पाणी आलं आहे. त्यामुळे ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. प्रशासनाकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे..